चला इथे बघा, आत्ता मी चाललो खेकडे आणायला. आपले जे पाठी गेस्ट आहेत त्यांनी परवा पण सहा फिश थाली खाल्ली, काल पण सहा फिश थाली खाल्ली आणि कालमध्ये तीन खेकडे थाली होते. तर त्यांनी आज बोलले आम्हाला तसेच पाच खेकडा थाली द्या आणि एक पापलेट थाली द्या. तर आता परत मला खेकडे आणायचे जे मी काल आणले होते. आणि सोबतच आता आपण बुब्बू आणि कालूला पण आणायला चाललो डॉक्टरांकडे.
बाय.
तू नाही येत?
हा
तू का नाही येत?
येते.
येते?
हा. झोपायचंय.
झोप झोप. चला चला, कार बघा एक वेगळ्या ठिकाणी पार्क केली आहे आणि आपण आता जाऊया फिश मार्केटला. मोठा आहे ना?
मोठे.
हां, असे काढा मोठे. हे आयटम बघा कसं आहे, चमचा. हे किती रुपयाला आहे?
हा. ते शंभरची वाटी भरून येत.
हे शंभर रुपयाचं.
तीन तीन चार चमचे येतील. ऐकलं काय?
असे काढा.
काढ.
चला इकडे बघा, खेकड्यांची ऑर्डर दिली. आता आपण चाललो आपल्या जट्टीला, तिकडे वेगळे फिश घ्यायला. तर बघा खेकडे घ्यायला मी इथे येतो. बघा काय लिहिलंय, विकास भोई हनुमान, काय लिहिलंय, नगर परिषद मच्छी मार्केट. आता हा रस्ता चालला आपला जट्टीकडे. आता इकडून पण आपला जट्टी तीन दोन तीन चार किलोमीटर लांब आहे. चला आपण बघा फिश मार्केट एरियाला आलेलो आहे आता. चला आता किती वाजले माहिती आहे? बरोबर इकडे आता सहा वाजलेले आहेत आणि मी घराच्या तीन चार मिनिटाच्या दोन तीन मिनिटाच्या अंतरावर आहे. फिश आपली गाडीत पाठी आहे, खेकडे पण आहेत आणि त्यासोबतच आता मला आपले जे गेस्ट आहेत वरती त्यांना ड्रॉप सुद्धा करायचा आहे सहा वाजताच. म्हणजे सर्व कामं बघा कशी पाठोपाठ असतात. आता काय एक दोन मिनिटात मी पोहोचतोय घरी.
हा, बाय बाय करा आम्हाला पण.
Bye bye.
Bye bye.
Bye. पुढे चांगलं वाटलं, चला छान वाटलं.
चला, मजा आली, खाल्ला पिल्ला मस्त.
मस्त.
तिथे बघा रेल्वे स्टेशनला आलो होतो. आता मी जातोय आपल्या बुबू लोकांना आणायला. बघा लाईनीतून सर्व काम असतात, एक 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 आपल्याला. ह्याला सर ॲडॉप्शनला द्यायचंय, ह्याला द्यायचं ॲडॉप्शनला.
पण मला शिकायचं आहे तुझ्याकडे. हां. हं.
हे बघा हा इथे कॅट आहे, आमच्या सरांकडेच आहे. ह्यांची स्टोरी अशी आहे की सरांकडे उपचारासाठी आणलं है ना, आणि बरोबर झाला. त्याला ॲडॉप्ट करायचं आहे. कोणाला पाहिजे तर कमेंट करा आमच्याकडे. ॲडॉप्शनसाठी चांगलं आहे आणि फ्रेंडली आहे, लगेच अंगावर आलं. काय नाव आहे सर यांचं?
आम्ही आता नाव बोक्या ठेवलं, बोक्या.
बोक्या.
घ्या आतमध्ये.
आणि किती इयर्स आहे हा?
हा हा तर दोन वर्षाचा आहे साधारणतः.
टू इयर्सच आहे ना, मग छोटा आहे. बघा कोणाला ॲडॉप्शनसाठी हवं तर मला कमेंट करा, आम्ही देऊ तुम्हाला.
वॅक्सिनेटेड आहे, इंजेक्शन दिले, रेबीज बिबीज सगळं दिलंय.
वॅक्सिनेटेड आहे ना? तुम्ही सर द्यायला रेडी आहे ना ॲडॉप्शनसाठी?
येस.
बघा कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर बघत असतील तर ॲडॉप्शनसाठी घ्यायला. लगेच आला अंगावरती बघा.
चल ये, उतर खाली, उतर खाली.
बघ.
तुम्ही गाडीत बसा. हा,
हम्म. बुबू चला आतमध्ये. आमची बुबू कुठे बसली आहे बघा ही, है ना बुबू? थांब थांब, तिथे थांब, तिथे थांब. गेट बंद कर, गेट.
आधी काढू नको त्यांना बाहेर, आधी बाहेर काढू नको.
काय करत आहे? ये या साईडला ये
हा, तो दोघींना एकदम इकडे उभा करा.
बुबू. काळू,
पप्पू जरा हा घे, जा जा.
आम्ही अशा पद्धतीमध्ये सुखरूपरित्या त्यांचं ऑपरेशन करून सोडलेलं आहे.
इकडे इकडे झाडात टाक. ते काय नाही करत, द्या त्यांना.
काळू बुबू बघायला लागले सर्व.
ए, मस्ती नाही, मस्ती नाही.
काळूने सुसू केले इकडे येऊन.
हो बाहेर
माझी म्हणजे ते बोलतात ना, मेरा एरिया आहे.
एरिया अभी इथे तू बघ, तिथे लघवी कर, लघवी कर, लघवी कर, लघवी कर, लघवी कर.
ती चेक करते.
आनंदी आनंद झालेला आहे त्यांना.
हो.
हो, तू गाडीत आवरून ठेवला होता तिने.
तिने पण शू केलेली आहे, शी पण
हा, नशीब गाडी खराब नाही गेली आमच्या
ती
केलेली आहे.
काळूने.
बघ, शिपण केला तिने.
चला thank you. आता ह्यांना परत सोडूया डॉ डॉक्टरांना. आणि
टाके सुकले ना त्यांचे.
सगळे सुकले.
टाके सुकले ह्यांनी, आपले आपले होतं म्हणून आठ दिवस ठेवलं.
होय,
नाही.
आठ दिवसात म्हणजे टाके सुकून पण त्यांनी व्यवस्थित केअर घेतली एकदम.
Thank you तुम्हाला पण.
धन्यवाद ताकददार आले.
नाही हे नव्हते ना आम्हाला, आता हे आमची सेक्युरिटी आहे इकडचे आहे.
होय होय होय.
ये साडे नऊ दस बजे
हा.
ते ती मस्त आहे काहीवाली सेक्युरिटीला, ती लगेच आकर्षित.
मिलने आता मिलने आता.
बाबू रे माझी बाबू ती.
ते
होय होय, बाबू ती, बाबू ती. हा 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 हा
तिला चपाती द्या खायला.
हो हो हो, त्याला चपाती.
हा.
बुबू बुबू
चल तुला पकडतो, परत नेतो. पकडू का तुला? तुला पकडू का? पकडू का तुला? तुला पकडू का? पकडू का? ये ये. ही ओळखते बरोबर.
ती कुठे गेली?
ये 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 ये.
तिकडे तिकडे गेली वाटतं कुठेतरी.
ते जरा एरिया जरा पाय मोकळे करून येते.
हा, पाय मोकळे कर. ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ.
चोनी बुब्बू कुठे गेल तू?
माझी बाबू ती कुठे गेली, कुठे
चला मी त्यांना सोडून आलो. हा
कुठे गेलेला?
गेली, कुठे गेली?
शोधून घेणार ना, शोधून घेणार आम्हाला कुठे.
कालू, हिला पण लाव, हिला पण लाव, तिला हात लाव,
कालू कुठे आहे? कालू ये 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 ये. अरे ये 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 ये.
लाव तिला हात लाव.
ते सगळे बघतात ते. होय, जा जा बघ.
बरोबर आधी बरोबर आहे काय बघतात आहेत.
आपली एरिया बरोबर आहे की नाही?
हा बरोबर, सगळं आहे हा, बरोबर आम्ही ठेवलं आहे.
धावतात बघ कसली.
बरोबर आठ दिवस, आठ नऊ दिवस झाले.
फाटी गेली, फाटी गेली.
पाठी सगळं बघतायत बरोबर आहे का?
जाऊ दे, चल ह्यांना सोडून आलो, ह्यांचे भरपूर पेशंट आहे तिकडे.
जा जा जा.
चला, आणि इथून किती कामं झाली बघा आपली.
होय.
भरपूर काम कामं केलीत ना आज.
हम्म. भरपूर बुबूला एवढा आनंद झालाय ना, ते घराच्या भोवती नाचतात आहेत.
फिश आणलं. हा
आपलंच आहे काय घर बघतात आणि तुला शोधतात आहेत ते.
ते बघा तिकडे
ती बघ, ही आली, ही आली, तुला शोधते आहे ती.
बुबू. हम्म, आलो मी.
म्हणजे तू सोडून परत कुठे गेला?
आणि ती पाणी पियत होती ना काळू तिकडे.
पियाले पाणी बघ, अर्धी वाली पाणी पियाले दोघ जण.
काळूबाई, ए काळूबाई, काळूबाई, बुबूबाई. हम्म,
ओंकार नाही वो राह देख रहा था. किती तो असं टिटव्याकडे फिरत होता असा.
ये बुबू ये.
किती शोधत होता, इकडे आला इकडे.
मला शोधत होता.
मैं उसको प्यार किया पर वो तो भी तेरे को देखने के लिए वो अंदर तलक इधर तलक.
होय होय.
मैं समझ गया, वो तेरे को ही देख रहा है, तेरे को ढूंढ रहा है वो.
नाही, त्यांना परत वाटला की तू आता इथे सोडून कुठे गेला.
हे बघा आमची बुबू is back.
हा, तू हे गाडीत गेला.
Bubu and Kalu is back, है ना बुबू?
किती छान वाटलं त्याला बाई. म्हणजे केवढं प्रेम आहे त्याचं बघा.
मग
तेच मला पूजा बोलते, अरे तू डॉगी से बात कर रहा है कि मेरे से बात कर? मला नहीं रे, वो आ रहा है, वो हाथ नहीं लगाया ना मैंने उसको.
<laughs> कालू,
अक्षरशः इकडे येऊन असं हे करत होता. किती हगले मुतले, परत हगले है ना, खाली किया बेचारे लोग ने.
होय, बालडी अर्धी बालडी पाणी पियाली.
हा ना.
कालू
हो.
काहीतरी यांच्या बरोबर तुमचं नातं होतं. होतं हो. मग रिश्ता है, नहीं तो इतना नहीं ये होता है डॉग्स.
पिछले जन्म का रिश्ता. सर्वांनी काय करा, लाईक करा, L I A E like करा आणि पॅट आणि स्ट्रीट डॉग्सला ॲनिमल्सला लव करा.
Love love my dog.
होय.
हा येस.
गाडीला धूल बघा दो एक दिवसात लागली, एवढी लाल माती उडत राहते ना इकडे.
हम्म. उडत राहते.
ऊपर देख कितना जमा है.
ते रस्ते बनवतात आहेत ना.
हा रस्त्याचं काम सुरू आहे ना.
हॉलिडे.
हे बघा
काय झालं कालू?
काळूबाई बसली.
कालू काय झालं, दमली?
चला इथे बघा माझं एडिटिंगचं काम सुरू आहे. आणि आज आपले जे खाली गेस्ट आहेत, तिसरा दिवस आहे. पहिल्या डिनरला तिन्ही टाईम त्यांचं लंच, पहिल्या दिवशी तर ते इव्हनिंगला आले म्हणून डिनर त्यांनी सहा फिश थाली घेतली. दुसऱ्या दिवशी पण डिनरला मग बाहेर गेले फिरायला, लंच बाहेरच झाला गणपतीपुळ्याला. डिनरला पण मग सहा फिश थालीच घेतली. आणि आज पावस आणि बाकी रत्नागिरी दर्शन केले आणि आता पण त्यांची सहा फिश थालीच आहे. तर टोटल त्यांनी तीन दिवसात सर्व सेम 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 फिश थाली घेतलेले आहेत आपल्याकडनं. म्हणजे त्यांनी कमीत कमी सतरा अठरा फिश थाल्या संपवलेल्या आहेत. आणि आता पण फिश थालीचीच ऑर्डर आहे. तर तुम्हाला इकडे सांगतो बघा, हे जे कॉम्प्लिमेंटरी बांगडे दिसतात आहे, किलो मागे मला एवढे पडले आणि किलोच का तिथे दोनशे रुपये किलोनी मला पडलेत.
बापरे.
म्हणजे कॉम्प्लिमेंटरी पण असे नाही की फ्री येतात, आम्ही कॉम्प्लिमेंटरी देतो पण मला खर्च असतो त्याचा.
हो.
म्हणजे ताट कसं व्यवस्थित भरलेलं दिसलं पाहिजे आणि आपल्याकडे एवढे दिवस राहिले ना ते लोक, तर त्या हिशोबाने. आणि इथे त्यांना एक पापलेट थाली हवी आहे आणि बाकी त्यांना खेकडा थाली हवी. तर आमचे खेकडे कुठे गेलेले आहेत? हे आहेत का?
खेकडे आहे तिकडे.
हे आमचे खेकडे बघा वरती एकदम मस्त गरम होतात अजून. आणि सोबतच त्यांना हवेत भाकऱ्या, म्हणून इथे आम्ही भाकऱ्या करतोय बघा. तिथे बघा आपली एडिटिंग सुरू आहे. असा मधीच परत काम सोडून इथे जावं लागतं, म्हणून थोडेसे व्हिडिओ तुम्हाला पाठीपुढे होतात. रेडी सर्व?
हम्म.
आता पूर्ण ताटं वाढून तुम्हाला दाखवतो बघा. इथे बघा सर्व थाल्या अशा थोडे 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 करून रेडी होतात. हा काजल आता भात थांबव.
खेकडे वाढते आता.
हां आता बघा ही थाली रेडी आहे, पापलेट बांगडा कोलंबी ही थाळी ही थाली मी आता वाटून घेतोय. बाकी एक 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 करून जसे रेडी होतील, कारण भाकऱ्या पण इकडे होतात, जसे रेडी होतील तसे हे सर्व पाठी जातील. इकडे बघा दुसरी थाली आहे खेकडा थाली विथ बांगडा कॉम्प्लिमेंटरी कोलंबी सोलकढी आणि बाकी सर्व इतर आहेच. ही थाली पण आता मी पाठी नेतो. दुसरी थाली, तिसरी थाली, चौथी, पाचवी, सहावी. आता हे सर्व खेकडा खेकडा बांगडा म्हणजे अशी सर्व हे सर्व थाल्या रेडी होणार आहे. आता इथे भात दिला, इथे भात दिला की ही थाली रेडी, बरोबर आहे ना?
हो हो.
खेकडे खेकडे सर्वात वाढले जातात बघा. खेकड्याचा हा डेंगा बघा केवढा मोठा आहे बघा. असे सर्व खेकडे वाढले जातील. आणि इथे खेकडे दाखवा आम्हाला कुठे आहे ते सर्व.
हे बघा.
इथे बघा सर्व खेकडे.
दोन ताटं मी एक आणते पाठवून, तू आण. तू घे.
हम्म चला ओके.
इथे बघा सहा थाल्या गेले आणि हे त्यांचं रोजचं आहे काजल, सहा थाली आणि सहा भाकरी त्यांना लागतेच.
सहा भाकरी
आता हे एक दोन तीन चार पाच, आता तिथे सहावी भाकरी, म्हणजे हे रोजचं आहे त्यांचं, सहा थाली सहा भाकरी.
कंपल्सरी.
डिनर परवा डिनरचं, कालचं डिनरचं आणि आजचं डिनरचं सेम पूर्ण त्यांनी एन्जॉय केलेलं आहे. आणि इथे बघा खेकड्याची ग्रेव्हीच बघा ना, का नाही माणसं इकडे खाणार. बघा जे छोटे छोटे असतात ना ते आम्ही लास्टला ठेवतो बघा, आणि जे मोठे मोठे ते आम्ही दिलेले आहेत. आता आमचं बघा इकडे सर्विंग चालू आहे
आणि त्या दोघींचं बघा बाहेर काय चालू आहे.
आणि बाहेरचे बाहेर बघा काय काय चालू आहे लोक. काजल हे बघ हिला दे, हिने खाल्लं बघ. कालू बाई तिकडे दे, हे दे काढून दे. ती बरोबर तिने शोधलं बघ तिकडे वासाने.
कालू खाते, बुब्बू नाही खात.
काळू खा, कालू काळू खाते. आमची बुबू विसरली वाटतं. खाल्लं एक? हम्म, खा बुबू खा. हुशार आमची बुबू ना, बुबू हुशार आमची ना.
हम्म, खाते.